तर नमस्कार मित्रांनो, तर बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला रियुनियन होताना दिसणार आहे आणि या रियुनियनमध्ये आपल्याला अरबाज पटेल आणि Nikki Tamboliमध्ये जो काही वाद चालू होता तो मिटताना सुद्धा दिसणार आहे. तर मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बिग बॉसचा आजचा एपिसोड खूप जास्त खास असणार आहे, कारण की उरलेल्या 6 फायनलिस्टला भेटण्यासाठी एक सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये येताना दिसणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आर्या आपल्याला घरामध्ये येताना दिसणार नाही, कारण की तिने व्हायलन्स करून घराच्या बाहेर गेली होती, ती काही एलिमिनेट झाली नव्हती, त्यामुळे आर्या आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये येताना दिसणारच नाही. यामध्ये आपल्याला घनश्याम, अरबाज पटेल, वैभव, एरिना आणि पॅडी भाऊ येताना दिसणार आहे. योगिता सुद्धा आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये येताना दिसणार आहे. परंतु जेव्हा अरबाज पटेल बिग बॉसच्या घरामध्ये येणार तेव्हा तो Nikki Tamboliला उचलून बेडरूममध्ये घेऊन जाणार आणि Nikki Tamboliला असं बोलणार की मी तुला रडताना दिसलो नाही, कारण की माझं रडूच येत नाही असं तो म्हणणार आहे. परंतु Nikki Tamboli असे म्हणणार आहे की मला असं वाटत होतं की तुझं लफडं बाहेर चालू आहे, त्यामुळे तू रडला नाही. मित्रांनो, याच्यामध्ये Nikki Tamboli आणि अरबाज पटेलमध्ये तुम्हाला काय वाटते की कोणाचं गेम योग्य होता आणि अरबाज पटेलचं जे रिलेशनशिप चालू होतं ते फेक होतं की रिअल, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पण मित्रांनो, उरलेले 6 सदस्यांपैकी तुम्हाला कोणाला वोट करायचा आहे आणि कोणाला विजेता होताना बघायचं आहे मला कमेंट सेक्शनमध्ये हेही सांगा.